नमस्कार, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त शिवांजली शिक्षण संस्था इंग्लिश मीडियम स्कूल नाडे नवारस्ता या शिक्षण संस्थेच्या बा. सी. मर्ढेकर नगरीत बालसाहित्य संमेलन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे निसर्गकवी श्री अनिल रामचंद्र बोधे, श्रेष्ठ लेखिका साहित्यिका डॉक्टर सौ अदिती काळमेघ, शिवांजली शिक्षण संस्थेचे काळजीवाहू संचालक डॉक्टर कुराडे सर, मातने सर व त्यांचे सहकारी संचालक टीमने शिवांजली शिक्षण संस्थेत शिकणाऱ्या मुलांसाठी उत्तमोत्तम बौद्धिक संस्काराचे दालन निर्माण करून मुलांच्या सर्वांगीण विकासाचा चंगच बांधला आहे, असं देखील म्हणण्यामध्ये काहीच वावगं ठरणार नाही. सरस्वती मातेच्या शिक्षण मंदिरी बहुमान झाला.
जो मन प्रभु श्री कृष्ण की पूजा करता हो उसे संसार में दूसरी कोई भी चीज श्रेष्ठ नहीं लगती.
विद्यार्थ्यांना निसर्ग, परिसंस्था, प्राणी, पक्षी, फुलपाखरे यांची माहिती, पर्यावरणपूरक जीवनशैलीने जगण्याचा मंत्र याचे मार्गदर्शन देखील करण्यात आले. यावेळी निसर्ग कविता सादर करण्यात आला.
कबीर कहते हैं कि इस संसार में रहते हुए भी ना माया मरती है ना मन, शरीर ना जाने कितनी बार मर चुका, पर मनुष्य की आशा और घृणा कभी नहीं मरती.
शिवांजली इंग्लिश मीडियम स्कूल येथील विद्यार्थ्यांनी सकाळी ग्रंथदिंडी, उत्तम गद्यपद्य वाचन, कविता, दोहे, अभंग, स्वागतगीत सादर केले आणि संपूर्ण विद्यार्थी, पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या साक्षीने सुंदर देखणा सोज्वळ कार्यक्रम संपन्न झाला.
सगळ्यांना घाई आहे पुढे जाण्याची, आहे का नाही? बरोबर आहे. तर अशाच एका फ्रेममध्ये तुम्हाला घेऊन जातो मी. सकाळचे 8 वाजले, आता नाही, सकाळी सकाळचे 8 वाजलेत आणि साहेबांना 9 वाजता ऑफिसला जायचंय. कुठे जायचंय? ऑफिसला जायचंय. आणि साहेब गडबडीत आपल्या बाथरूमकडे धाव घेतली त्यांनी. कुठे घेतली? आंघोळ करायला. काय करायला? मॅडमनी त्यांच्या आधीच गिझर लावून ठेवला होता. काय लावून ठेवला होता? पाणी कसं तापत होतं ते? खळा खळा. कसं तापत होतं? आणि गिझर तसाच चालू. कसा चालू? तसाच. कसा? पाणी कसं तापत होतं? खळा खळा, आहे का नाही? आणि साहेब बाथरूम मध्ये गेले. बाथरूम मध्ये गेल्यानंतर साहेब आता साहेबच नाही का, साहेबांना सगळं हातात द्यावं लागतं, लागतं का नाही? मग त्यांनी त्या बाथरूम मधूनच हाक मारली, आहो टॉवेल कुठं दिसत नाही. मागून प्रतिसाद नाही आला. प्रतिसाद का आला नसावा? कारण गॅस चालू होता. गॅसवर साहेबांच्या आवडीची भाजी करायची चालली होती. त्याची रेसिपी बघण्यात त्या मॅडम दंग होत्या. कानात हेअरफोन होता, त्यामुळं त्यांना आवाज ऐकू आला नाही. बरोबर आहे. घरात एसी आहे, फ्रीज आहे, एसी चालू आहे, फ्रीजर तर काय चालूच ठेवावा लागतो, बरोबर ना? तर असं सगळं हे हायटेक घर, भरपूर लाईट घरात, अगदी सेन्सर लाईट, पाऊल ठेवलं की टिक लागली लाईट, असं ते घर.
आणि या महत्त्वपूर्ण रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्ष.